नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यात आधी Manali's Food for Soulला like, share आणि सबस्क्राईब करा. आज आपण बघणार आहोत मटारची अशीच एक खास रेसिपी, ती म्हणजे मटारची करंजी आणि त्याच मटारच्या सारणापासून आपण करणार आहोत मटारचे पराठे. म्हणजे एकदा सारण केलं की त्याच सारणापासून पराठे आणि त्याच्याचपासून मटारची करंजी. त्याच्यासाठी इथं मी मिक्सरमध्ये अर्धा कप ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेत. त्याच्यात आपण एक मोठी हिरवी मिरची त्याचे तुकडे करून घालूया आणि हे बारीक मिक्सरला छान वाटून घेऊया. आता हे वाटण झालं की आता आपण करायला घेऊया आपल्या मटारच्या पराठ्याचं आणि मटारच्या करंजीचं सारण. त्याच्यासाठी इथं मी 6 टीस्पून तेल घेणार आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की मग आपण ह्याच्यात घालणार आहोत 1 टीस्पून हिंग. हिंगाचा खूप छान फ्लेवर या सारणात येतो. आता आपण ह्याच्यात हे मटारचे जे दाणे आहेत ते चांगले परतून घेऊया. हे मी 1 किलो मटारच्या शेंगा त्याचे सोललेले दाणे आहेत जे साधारण अर्धा ते पाऊण किलो भरतात. आता या मटारला आपल्याला थोडीशी छान वाफ येऊपर्यंत परतून घ्यायचं. हे मटार परततानाच आपल्याला ह्याच्यात सगळे मसाले ॲड करायचे आहेत. आता ह्याच्यात आपण मगाशी जे खोबरं आणि हिरवी मिरची ह्याचं जे वाटण करून घेतलं होतं ते आपण ह्याच्यात ॲड करूया. याचबरोबर मी इथं 2 टेबलस्पून पांढरे तीळ घातलेत. यातच आपण हाफ कप बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, यात आपल्याला हा 1 टेबलस्पून गरम मसाला, जो कुठलाही गरम मसाला तुमच्या घरी असेल तो, त्याचबरोबर 1 टेबलस्पून धने जिरे पूड, 1 टेबलस्पून लाल तिखट आणि अर्धा टेबलस्पून हळद, हे सगळं घालून आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे. हे सारण आपल्याला खूप कोरडं करायचं नाही आहे. मटारचं जे ओलं सारण असतं त्याची चव पराठ्यात किंवा करंजीत खूप छान येते, त्यामुळे आपण ओलसरच सारण ठेवायचं. आता मी ह्याच्यात 2 टेबलस्पून मीठ टाकलं आहे आणि 1 टेबलस्पून साखर.
अर्धा टेबलस्पून लिंबाचा रस. अशी ही तिखट, थोडीशी आंबट आणि नकळत चवीला गोडसर अशी मटारची चव छान लागते. आता हे सगळं सारण झालं की ते चांगलं गार झालं की आपल्याला मिक्सरला ते बारीक करून घ्यायचं आहे. पूर्ण बारीक करायचं आहे जेणेकरून मटारचा दाणा त्यात राहणार नाही. आता आपण हे मिक्सरला मटारचे जे आपण मसाले घालून भाजून घेतले ते सारण असं छान बारीक करून घेऊया. इथं तुम्ही बघाल हे आपलं मटारचं सारण मस्त तयार झालं. इतकं छान हिरवागार पोपटी रंग आला आहे त्याला. आता ह्याच्यापासून आपण आपली जी रोजची पोळ्याची कणिक असते, चपातीची कणिक, त्याच्याचपासून आपण झटपट होणारे असे मटारचे पराठे करणार आहे. याच्यातच आपल्याला आपण मोदकाचं सारण कसं भरून घेतो तसं लाटलेल्या कणकेच्या गोळ्यात आपल्याला हे मटारचं सारण छान भरून ते मोदकासारखं छान बंद करून त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. वरची राहिलेली कणिक तुम्ही काढू शकता आणि छान ते एकसारखा गोळा झाला की आपल्याला तो पराठा लाटून घ्यायचा आहे. खूप पातळ करायचा नाही आहे, नाहीतर तो पराठा फुटू शकतो. असा छान पराठा लाटून झाला की मग आपल्याला तो तव्यावर दोन्ही बाजूंनी तेलाचा दोरा देऊन किंवा तुम्हाला आवडत असल्यास तुपाचा दोरा देऊन मंद आचेवर खरपूस असा परतून घ्यायचा आहे छान. पराठे लाटून झाले की ते आपल्याला दोन्ही बाजूंनी छान मस्त भाजून घ्यायचे आहेत. पराठा थोडासा खरपूस लालसर रंगावर भाजला की तो नुसता खायला तुपाबरोबर सुद्धा, थोडंसं वर बटर घालून असा सुद्धा खूप छान लागतो. मुलांना आवडत असल्यास डब्यात देताना त्याच्याबरोबर सॉस दिला किंवा चिंचेची चटणी दिली तरीही हा पराठा खूप मस्त लागतो. असा हा लालसर रंगावर आपल्याला खुसखुशीत पराठा भाजून घ्यायचा आहे. हे सारण तयार करून फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस अगदी मस्त राहतं. त्यामुळे मुलांच्या डब्याला झटपट सकाळी तयार सारणाची पटकन असे पराठे मस्त करून देता येतात. आता याच सारणाच्या आपण बघणार आहोत मटारच्या करंज्या. तेव्हा त्याच्यासाठी आपण अर्धा कप मैदा, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तेल कडकडीत करून ते घालून आपण त्याची कणिक मळून घ्यायची आहे. कणिक खूप मऊ मळायची नाही आहे. ही अशा पद्धतीनं आपल्याला छान घट्ट कणिक मळून घ्यायची आहे आणि ती अर्धा तास भिजत ठेवायची आहे. अर्धा तास कणिक छान मुरली की असे छोटे छोटे गोळे करून त्याला पुरीसारखं पातळ लाटून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात सारण भरून मग आपण आपल्याला त्याचा हवा तसा शेप देऊ शकतो. तुम्ही ह्याचे समोस्यासारखे शेप द्या, करंजीसारखं करा किंवा आपण मोदकासारखं जसं करतो तसं कुठलाही शेप करा, ते छान लागतं.
समोस्यासारखं करताना इथं गोल लाटून घेऊन त्याचे दोन्ही अर्धगोलाकार केले की त्याच्यामध्ये सारण असं घालून त्याच्या दोन्ही बाजूंच्या ज्या राहिलेल्या कडा आहेत त्या एकमेकावर व्यवस्थित दाबून थोडंसं लागलं तर आपण पाण्याचा वापर करून ते खाली चिटकवून घ्यायचं, जेणेकरून सारण तळताना अजिबात बाहेर येणार नाही. अशा प्रकारचा हा अर्धगोलाचा छान समोसा झाला की आपण तो तळून घेऊया. तळताना तेल खूप जास्ती तापवायचं नाही आहे, मीडियम आचेवर आपल्याला हे लालसर सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. असा आपण दुसरा समोसाही करून घेऊया आणि मग हे आपण दोन्ही समोसे तळून घेऊया. मध्यम आचेवर आपल्याला हे समोसे छान तळून घ्यायचे. सोललेले मटार घरी तयार असले की हे सारण अगदी झटपट तयार होतं. मग आपल्याला कधी वाटेल तेव्हा याचे मुलांच्या डब्यासाठी पराठे किंवा संध्याकाळच्या वेळेला चहाबरोबर पटकन काहीतरी करायचं असल्यास असे गरमागरम समोसे किंवा कचोऱ्या असं आपण झटपट काहीही मस्त बनवू शकतो. आणि हे सारण फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस आरामात छान टिकतं. थोडं अजून जास्त दिवस जर ठेवायचं असेल तर मात्र हे सारण परत भाजून म्हणजे मिक्सरहून काढल्यानंतर परत थोडंसं भाजून कोरडं करून घ्यावं लागतं, जेणेकरून ते सारण अजून थोडे दिवस छान राहील. सो असे हे लालसर सोनेरी रंगावर आपण समोसे तळून काढलेले आहेत. याच कणकेची आता आपण मोदकाच्या आकाराची करंजी करून घेऊया. याच्यासाठी असाच छोटा गोळा घेऊन तो थोडासा पातळ लाटून त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरून आपण मोदकाचं सारण जसं भरतो तसं हे मटारचं सारण घालून सगळीकडून आपल्याला ते पाकळ्या करून एकसारखं छान बंद करून घ्यायचं आहे आणि तेही असंच मग मंद आचेवर आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. तुम्हाला जो आकार छान वाटतो किंवा करायला सुटसुटीत वाटतो असा कुठलाही आकार तुम्ही याला देऊ शकता, ते तेवढेच छान लागतात. असे हे आपले एकाच सारणापासून केलेले मटारचे मस्त पराठे आणि त्याच्याच करंजा तयार आहेत. नक्की करून बघा आणि मला सांगा कसे झालेत ते.